नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आपण बनवणार आहोत सुक्या बोंबलाची चटणी अगदी सोप्या पद्धतीने. तर चला तर बघूया कशी बनणार आहे आपली सुक्या बोंबीलची चटणी. तर इथे बाजारात इझी अवेलेबल असे बोंबील्स असतात जे पॅकेट्समध्ये किंवा असे सुट्टेही अवेलेबल असतात. तुम्ही त्यातले कोणतेही बोंबील इथे यूज करू शकता. तुम्हाला मी पॅकेटमधले बोंबील इथे दाखवत आहे. तर इथे मी त्यांना एका प्लेटमध्ये काढून घेते आणि आता आपण ह्याला साफ करून घेऊया. हे बोंबील आपण अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत आणि तेही अगदी घरच्या साहित्यात. तर इथे बोंबील सर्वात पहिल्यांदा आपण साफ करून घेऊया. इथे आपण शेपटीचा भाग त्याचा कापून घेणार आहोत आणि सोबतच ज्याच्या साईडला जे त्याचे पंख वगैरे काय असतं तेही साफ करून घेऊया. मी तुम्हाला इथे एखादा दुसरा बोंबील साफ करून दाखवते आणि त्याच्यानंतर मग आपण सर्व बोंबील लवकरात लवकर साफ करून घेऊया. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता मी बोंबील साफ करते. असा क्लीन अँड नीट आपला एक बोंबील मी तुम्हाला करून दाखवला आहे. असे मस्त आपलं बोंबील दिसत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व बोंबील साफ करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता माझे सर्व बोंबील साफ करून झालेत. आता आपण ह्यांना तव्यावर अगदी 2 मिनिटांसाठी भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी एक तवा गरम करत ठेवला होता. तवा एकदम छान गरम करून घ्यायचा आहे आणि तव्यामध्ये सर्व बोंबील साफ केलेले मी ॲड करून घेते. तुम्ही बघू शकता अगदी 2 मिनिटांसाठी हाय फ्लेमवर आपल्याला ह्यांना भाजून घ्यायचं आहे कलर बदलेपर्यंत. कलर बदलला की आपण ह्यांना काढून घ्यायचं आहे. बोंबील सर्व बाजूने मी छान भाजून घेतले आहेत. आता तुम्ही बघू शकता ह्याचा कलर हलका हलका थोडासा ब्राउनिश कलर झालेला आहे बोंबीलचा. ठीक आहे, तर आता आपण ह्याला एका पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्या पातेल्यामध्ये हे भाजलेले बोंबील आपल्याला ॲड करून अगदी 2 ते 3 मिनिटं जोपर्यंत आपण बाकीची तयारी करतोय तोपर्यंत ह्यांना भिजत ठेवायचं आहे, जेणेकरून बोंबील कापण्यास मदत होईल आणि बोंबील छान स्वच्छ पाण्यात धुतलेही जातील. मी तुम्हाला इथे दाखवते. थोडेसे मी बोंबील हलवून घेतले होते. तुम्ही बघू शकता पाणी आपलं किती घाण झालेलं आहे. या प्रकारे बोंबील ही स्वच्छ होणार आणि बोंबील नरमही होणार. सोबतच इथे मी आता चटणीची पुढची तयारी करते. मी एका पातेल्यामध्ये तेल घेतलं आहे. आता तेल मी यात थोडंसं 2.5 चमचे घेतलं आहे, थोडंसं जास्तच घेतलं आहे, तर कारण की त्याने एक मस्त खमखमीत आपली झणझणीत अशी चटणी झाली पाहिजे. तर मी तेलामध्ये आता इथे उभा आडवा चिरलेला थोडा जाडसर असा कांदा आहे आपण ॲड करून घ्यायचा आहे. बारीक चिरलेल्या कांद्याने ती चव येणार नाही जी या थोडा जाड चिरलेल्या कांद्याने येईल. तर तुम्हीही नक्कीच करून बघा आणि व्हिडिओ थोडाही आवडत असेल तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा. सोबतच यात मी घरचीच आलं लसूण पेस्ट ॲड केलेली आहे. तुम्ही यात चेचूनही आलं लसूण टाकू शकता, त्यांनीही अगदी वेगळीच खमंग चव येणार आहे. आपण ह्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. या आलं लसूणच्या पेस्टमध्ये मीठ आहे, तर तुम्हाला आवश्यक असले की तुम्ही मीठ टाका. काय होणार, जेणेकरून कांद्याचा रंग लवकर बदलेल आणि छान आपला कांदाही परतला जाईल. 2 ते 3 मिनिटं आपला कांदा आपण छान हाय फ्लेमवर सर्व करायचा आहे, कारण की चटणी बनवताना त्याला छान प्रकारे तेल सुटणं वगैरे आवश्यक आहे, तरच आपली चटणी मस्त टेस्टी होणार आहे. तुम्ही बघू शकता कांद्याचा रंग इथे बदललेला आहे. आता मी या सर्व मसाले ॲड करून घेते. यात मी हळद ॲड केली आहे. यात आपण कांदा लसूण मसाल्याचा वापर करणार आहोत. सोबतच आपण यात मालवणी मसालाही ॲड करणार आहोत. आपल्या चवीनुसार आपण तिखट ॲड करूया. तुम्ही मिरची ॲड करू शकता, तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की ॲड करा, पण यात मी मिरचीचा समावेश केलेला नाही आहे. आता ह्याला छान प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. आता मी बाजूलाच 2 ते 3 कांदे टमाटर छान चिरून घेतले होते. आता टमाटर आपल्याला मसाले ॲड केल्यावरच करायचं आहे. का करायचं आहे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगतेच. आता ह्याला छान प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे आणि टमाटे असे थोडे थोडे चुरून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता मी आपल्या चमच्याने ह्याला छान मध्ये मध्ये तोडत आहे. तर असं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. या प्रकारे आपल्या चटणीच्या मसाल्याला छान असं तेल सुटणार आहे. तर या प्रकारे आपण मध्ये त्याला कुस्करून घेणार आहोत थोडं थोडं थोडं. हे तेल सुटल्यावर झालं म्हणजे आपण जे ओले झालेले बोंबील होते ते यात आपण ॲड करून घेणार आहोत. आता ॲड केलेले बोंबील पण आपल्याला छान मस्त परतून घ्यायचं आहे. ही चटणी अगदी 10 मिनिटात होणारी आहे. जर तुमच्याकडे कोणतीच भाजी अवेलेबल नसेल आणि तुमच्याकडे सुके बोंबील असतीलच तर आपण ह्याला मस्तपैकी अशी झणझणीत चटणी अगदी 10 मिनिटात आपली रेडी होऊ शकते आणि तेही घरच्या साहित्यातून. तर तुम्ही कधी बनवता हे मला नक्की सांगा, बनवल्यावर कशी बनली हेही मला नक्की सांगा. कमेंट बॉक्स तुमच्यासाठी ओपनच आहे. तर ही चटणी आपली तयार झालीच आहे. आता ही चटणी तुम्ही गरम गरम भातासोबतही खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता. चटणी कशी झाली ते मला नक्की सांगा. आणि ही चटणी अगदी 2 ते 3 मिनिटं आपल्याला वाफेवरच शिजून घ्यायची आहे, झाकण लावायचं नाहीये. वाफेवर छान हिला परतून घ्यायचं. तुम्ही बाजूने बघू शकता तेल सुटलेलं आहे. या सर्वात शेवटी मीठ टाकण्याचं कारण असं असतं की सुके बोंबील हे मीठ लावूनच सुकवले जातात. तर मीठ हे सर्वात शेवटी आपण टेस्ट करूनच टाकणार आहोत. मी टेस्ट केलं होतं, मला मीठ थोडं कमी वाटतंय, मी मीठ ॲड करून घेतलं होतं. चटणी मीठ मिक्स करून घेऊया. चटणी छान परतून गेली आहे. चटणीमध्ये काय आहे ना, कांदा आणि टमाटर छान असे एकजीव मॅश करून झाला ना म्हणजे आपली चटणी एकदम मस्त खमंग झाली समजा. तर चला तर ही चटणी आपली रेडी झाली आहे. तर आता या चटणीला आपण छानपैकी असं परत परतून घेणार आहोत आणि 2 ते 3 वाफ काढून घेऊया, 2 ते 3 मिनिटं. आणि व्हिडिओ सांगितल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता जे तेल आपण वापरले तेल साईडने सुटलंही आहे. अशा प्रकारे आपली सुक्या ह्याची चटणी तयार झाली आहे, बोंबलाची चटणी. तर चटणी तयार करा, खा आणि कशी झाली ते मला नक्की सांगा. माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि खूप खूप धन्यवाद. Thank you.